समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील औंध येथे तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. या निमित्तानं परिसरातील शौकीनांना बालचिमुकल्यांच्या चटकदार कुस्त्यांचा थरार अनुभवायला मिळाला. औंध शिक्षण मंडळाच्या उपाध्यक्षा चारुशीला राजे पंतप्रतिनिधी यांच्या वाढदिवसानिमित्त संस्थेचे श्री श्री विद्यालय आणि महाविद्यालयाच्या वतीनं यजमानपद स्वीकारण्यात आले होते. या स्पर्धेत शिवाजी विद्यालय डिस्कळच्या कुमारी वैभवी विक्रांत मदने हिनं 33 किलो वजन गटात प्रथम क्रमांक, फराड मोहम्मद पठाण 38 किलो वजन गट प्रथम क्रमांक, तर यशराज विठ्ठल गोडसे 78 किलो वजन गटात प्रथम, आयुष संतोष निकम 45 किलो वजन गट प्रथम क्रमांक, शिवाई माध्यमिक विद्यालय वडूजचा ओम खंडेराय मदने 60 किलो वजन गटात प्रथम, संग्राम नवनाथ फडतरे 80 किलो वजन गटात प्रथम, कात्रेश्वर हायस्कूल कातर खटावचे 40 किलो वजन गटात कुमारी आर्या राजेश बागल प्रथम, 43 किलो वजन गटात कुमारी चैत्राली दत्तात्रय शिंगाडे प्रथम, 69 किलो वजन गटात कुमारी ज्ञानेश्वरी दत्तात्रय शिंगाडे प्रथम, हुतात्मा परशुराम विद्यालयातील ईश्वरी परशुराम चव्हाण 39 किलो वजन गटात प्रथम, तनिष्का बोटे 58 किलो वजन गटात प्रथम, श्रेया शेवाळे 62 किलो वजन गटात प्रथम, मुलांमध्ये श्रेयस पाटोळे 61 किलो वजन गटात प्रथम, हर्षवर्धन दुबळे 58 किलो वजन गटात प्रथम, तर फ्री स्टाईल कुस्तीमध्ये सिद्धार्थ जाधव 55 किलो वजन गटात प्रथम, तर तन्मय घाडगे 80 किलो वजन गटात दुसरा, ग्रीको कुस्तीमध्ये प्रेम पाटोळे प्रथम आदी खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी करत स्वतःबरोबर शाळेचा नावलौकिक वाढवला. तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षकांनी स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, औंध. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.